आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इडली, आप्पे, डोसा यांसोबत सर्वांना खायला आवडणारी चटणी. आता इडली, आप्पे, डोसा म्हटलं की चटणी आली आणि चटणी करायची म्हटलं की सर्वांना प्रश्न पडतो की नारळ कसा फोडायचा आणि तो फोडून कधी चटणी करायची. आणि जर आपल्याला गडबडीच्या धावपळीच्या वेळामध्ये जर ही चटणी करायची असेल, सकाळी लवकर टिफिनला नाश्त्यासाठी ही चटणी करायची असेल
तर नारळ फोडून त्याचं खोबरं काढून नंतर चटणी करणं हे खूप अशक्य बनतं. तर त्यासाठी पर्याय म्हणून अतिशय छान झटपट होणारी, पाच मिनटात होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी चटणी आज मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त पाच मिनिटामध्ये कुठलीही तयारी न करता तुम्ही ही चटणी झटकीपट बनवून नाश्त्यासाठी टिफिनला इडली, आप्पे, डोसा यांच्याबरोबर देऊ शकता. लगेचच आपण बघूया ही झटपट पाच मिनिटात बनणारी चटणी कशी करायची.
ही चटणी तयार करण्यासाठी आधी आपण अर्धा चमचाभर हरभरा डाळ आणि अर्धा चमचाभर उडदाची डाळ हलकीशी भाजून घेऊयात. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेऊयात आणि त्यामध्ये भाजलेली हरभरा आणि उडीदाची डाळ टाकूया. अशी भाजलेली डाळ टाकल्यामुळे चटणीला अतिशय छान चव येते. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हवं असेल तर तुम्ही थोडीशी साखर पण टाकू शकता. तर आता हे सगळं जे साहित्य आहे त्यामध्ये अगदी किंचित पाणी टाकून याची आपण चटणी करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा ही चटणी तयार आहे. तुम्ही ही चटणी दाटसर ठेवू शकता किंवा मग याच्यामध्ये पाणी टाकून अजूनही सैल करू शकता. तर यामध्ये बघा थोडंसं मी पाणी वाढवलेलं आहे आणि अशी पातळसर चटणी आपल्याला इथे बनवायची आहे. तर ही चटणी तुम्ही आप्पे, इडली किंवा डोशाबरोबर खाण्यासाठी बनवू शकता. मेदूवड्यांसाठी देखील तुम्ही ही चटणी बनवू शकता. तर आता आपण एका तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरी, मोहरी, त्याचबरोबर कढीपत्ता, हिंग हे सर्व टाकून याची फोडणी तयार करून चटणीवरती ओतून घेणार आहोत.
बघा, आता मस्तपैकी ही जी फोडणी आहे ती चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. इथे आपली झटपट होणारी अगदी पाच मिनिटात तयार होणारी इडली, डोसा, आप्पे यांसोबत सर्वांना खायला आवडणारी चटणी तयार आहे. आता अजिबात असं टेन्शन राहणार नाही की नारळ नाही आहे तो सोलायचा कधी आणि त्यानंतर त्याची चटणी बनवायची कधी. अगदी तुम्ही पाच मिनिटांमध्ये ही चटणी झटकीपट बनवू शकता आणि चवीला देखील ही चटणी अतिशय टेस्टी लागते आणि बनवायला देखील तितकी सोपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.